ज्याप्रमाणे संपूर्ण जगात आतंकवाद हा जगाची शांती भंग करून, अराजकता निर्माण करून जगासाठी भस्मासूर झाला आहे, त्याचप्रमाणे जगभरामध्ये जबरदस्ती धर्मांतरण करून पाहणारे काही इस्लामिक कट्टरवादी गजवाए हिंदच्या स्वप्नपूर्तीकरिता जगामध्ये अराजकता माजवून सार्वजनिक कत्तली, बलात्कार आणि इतर धार्मिक स्थाने उद्ध्वस्त करून जगाची शांती भंग करू पाहत आहेत. याच धर्तीवर बांगलादेशमध्ये अराजकता चालू आहे. तेथील शांतप्रिय अल्पसंख्याक हिंदूंवर व इतर लोकांना इस्लामिक कट्टरवादी निर्वस्त्र करून त्यांचे लिंग तपासून त्यांच्या सार्वजनिक कत्तली करत आहेत. म्हणून जगाच्या व बांगलादेशाच्या शांतीसाठी जगभरातले रामभक्त व जगा जगू द्या वर विश्वास ठेवणारे एकत्र येऊन अशा राक्षसी प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याकरिता, संपूर्ण जगाची शांतता व सुरक्षा टिकवून ठेवण्याकरिता, जगाचा मानवतेवर विश्वास मजबूत करण्याकरिता सज्ज झालं पाहिजे, अशी मागणी संपूर्ण भारत देश बांधवांमध्ये निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने दहा डिसेंबर रोजी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने खामगावचे उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लेखी निवेदन सादर. यामध्ये अराजकता निर्माण करून हिंदू बांधवांवर अत्याचार करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
आज आहे दहा डिसेंबर. संपूर्ण भारतामध्ये आज बांगलादेशच्या निषेधार्थ पूर्ण भारतामध्ये सर्व हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये हिंदूंचा रक्तपात होत होत आहे, हिंदूंना मारलं जात आहे, तिथं आई बहिणीची आबरू लुटली जात आहे. मागे गेल्या सहा महिन्यापासून आई बहिणीची आबरू इथपर्यंत लुटली जात आहे की एकशे चाळीस लोक एका महिलेवर बलात्कार करत आहे, पुजारी मारले जात आहे, देवस्थानं तोडले जात आहे. तिथं हिंदू समाजाला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं सुरू आहे, तर हा भारतामध्ये आंदोलन करून आम्ही संपूर्ण जगाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की इस्लामनं ज्या पद्धतीनं अख्ख्या जगामध्ये तलवारीच्या नोकवर इस्लामचा प्रसार आणि प्रसार केला, इस्लाम वाढवण्यासाठी कार्य केलं, त्याच पद्धतीनं बांगलादेशमध्ये सुद्धा हिंदूंना संपवण्याचं कार्य सुरू आहे. तिथं हिंदूंचा काही दोष नाही. स्वामी चिन्मय कृष्णदासजी यांनी शांतीच्या पद्धतीनं इस्कॉनच्या माध्यमातून हिंदूंना इतर मुसलमानांना सुद्धा जेवू घातलं, त्यांना सेवा दिली. कोरोनाचा पिरियड असेल, बाकी इतर वेळेला तरी सुद्धा त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. कधी आपण या सगळ्या परिस्थितीचं आकलन केलं तर कुठंतरी इस्लामिक जिहादी लांडे जिथं सुद्धा जातात तिथं तिथल्या भूमीला कलंकित करतात, तिथले असलेले इतर धर्माचे लोकांना संपवण्याचं काम करतात. ते इतर लोकांना काफीर समजतात, सैतान समजतात.
त्याच वृत्तीचा आज देखावा बांगलादेशमध्ये सुरू आहे. पूर्वीला पाकिस्तानमध्ये झाला, अफगाणिस्तानमध्ये झाला, भारतात सुद्धा झाला. भारतात तर नऊ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झालेला आहे. आज हा निषेध व्यक्त आम्ही याच्याकरिता करतोय की कुठंतरी भारतात ही परिस्थिती येऊ नये. आमची आज उपविभागीय कार्यालय, उपविभागीय अधिकारी मार्फत भारताचे पंतप्रधान, गृहमंत्री यांना निवेदन आहे, विनंती आहे की तुम्ही बांगलादेशवर त्वरित हल्ला करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावं, नाहीतर तिथला तिथला हिंदू येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के संपुष्टात येईल. हेच मागणी करण्याकरिता आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहे. धन्यवाद. जय श्री राम.
शांतीला शांतीमध्ये भस्मासूर बनलेला आहे. त्याचप्रमाणे आज जगामध्ये जबरदस्ती धर्मा धर्मांतर धर्म परिवर्तन करणारा गजवाये हिंद सुद्धा हा तेवढ्याच प्रमाणे जगाच्यासाठी भस्मासूर व शांतीच्यासाठी भस्मासूर बनलेला आहे. आज बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे गजवाये हिंदच्या तहत हिंदू जगा जगुद्या म्हणणारे शांतप्रिय समुदायाचे गळे रेतल्या जात आहेत, त्याच्या विरोधात निषेध म्हणून जगाचं लक्ष वेधण्याकरता इथं मोठ्या संख्येने रामभक्त, देशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज इथं आम्ही खामगावमध्ये एस डी ओ साहेबांच्या कार्यालयावरती या गोष्टीचा निषेध म्हणून जगाला जगाचं लक्ष वेधण्याकरता इथं मोठ्या संख्येमध्ये धर्मबंधू उपस्थित आहेत. तिथं आमचं म्हणणं एवढंच आहे, तिथलच्या हिंदू जो जगा जगुद्या म्हणतो, ज्यांनी सर्वांना जगण्याचा अधिकार दिला, बोलण्या बोलण्याची संधी दिली, अशा शांतप्रिय समुदायाला तिथं गळे रेतल्या चालले गळे रेतल्या जात आहे, तिथं त्यांना कापल्या जात आहे. त्यांना तिथं सुरक्षा प्रदान करण्याकरता इथं आवाज उचलण्याकरता भारत सरकारला, महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देण्याकरता शांतप्रिय पद्धतीने इथं इथं सर्व हिंदू हिंदू भाव भाव जमा झालेला आहे. त्याकरता हे आमचं शांतप्रिय आंदोलन आहे. मुर्दाबाद मुर्दाबाद
बांगलादेश मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद, जय श्रीराम.
बांगलादेश मुर्दाबाद. जय श्रीराम.